सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर finally पोहोचलो आम्ही आता कार्ल्याला आणि आज कार्ल्याला खूप दिवसांनी आलो आणि एक नंबर वाटतं देखील, कारण की आता पावसाळी सीझन आहे ना आणि पावसाळीमध्ये कार्ल्याला येण्याची जी मजा आहे ना एक नंबर आहे देखील. खूपच दिवसांनी,
अरे भेटेल, त्याची मांडी किती मोठी आहे.
कारण की आज आमचा नवस आहे आपल्या एका मेंबराचा आणि तो कोणाच आहे तो तुम्हाला नंतर वरती गेलो सांगेल देखील. आईच्या पायथ्यावरून तर आईच्या गाभाऱ्यापर्यंत डोक्यावर चालत जाणार आहे. अशा प्रकारे तयारी सुरू आहे त्यांची. आणि कुठला मेंबर आहे ना तुम्हाला समजलं असेल देखील आणि तुम्हाला टायटल त्यामध्ये बघून ऑलमोस्ट तुम्हाला समजलं असेल तर कोण आहे. आपला मेंबर आहे चालणारा डोक्यावर हा आहे, सॉरी अजित नाही आहे, स्वयं आहे आपला.
या बांधू की रे? दे रोहित बांधून दे. तुला जमत का असं?
आणि अशा प्रकारे त्याची थोडीशी सेटिंग सुरू आहे, म्हणजे अशा प्रकारे वरती चढायला लागेल ना, अशा प्रकारे
बाईला ना मारली ना आपण. भविष्य चप्पल ना घालीस. आता बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर. काय फोटो आहे ना असा.
सुरुवात केली. आता इकडे बघू शकता आपला जो नवस आहे ना स्वयं पाटीलचा आहे आणि तो नवस कशाबद्दल आहे स्वयं नंतर सांगेल आपल्या वरती गेल्यावर नक्कीच. इकडे बघा, आता जस्ट स्टार्ट केले सात वाजता, कारण की आम्ही घरातून साडेचारला निघालेलो, लवकर निघालेलो. आई माऊलीचा उदो उदो
आईल वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईल वर्षाचा नवस फेराला मान कोंब.
ए बाला असती साई. नेक्स्ट टाइम आपला साहिल पण येणार आहे.
हो डोप्यानं बिप्यानं तावरो ना. मला सांगतो ना भेटले तर ना भेटले.
गाईज स्वयं पाटील खूपच खूपच असा बेहाळ धुंद झालेला आहे.
नसीब में रहेगा तो मिलेगा. तुझा तसाच विषय असेल स्वयं काहीतरी नवस आहे तुझा.
स्वयं पाटीलने सुरुवात केली चढायची.
तुला मोबाईल ठेवणार करते या.
साहिल इकडे जरा, तू कसा वाटला? स्वयं पाटीलने चढायची सुरुवात केली कारण की स्वयंचा नक्कीच कोणासाठी तर त्याला माहीत, कारण की त्याचा नवस आहे ना डोप्यावर, म्हणजे आईचे पायथ्यावरून तर आईच्या गाभाऱ्यापर्यंत डोप्यावर चालत जाण्याचा त्याचा नवस आहे, तो आज कंप्लीट होणार आहे आणि होणारच.
मस्त मस्त नक्कीच
आणि खूप जास्त स्ट्रगल, खूप जास्त मेहनत वगैरे असते देखील.
आवाज देता आकाश तो.
हा बा बोल ना, ये ना, दिसतोस तू, हे बघ. नवस कोणासाठी आहे ना तुम्हाला नंतर व्हिडिओच्या एंडिंगला सांगतोच नक्कीच. जरा नीट स्टाईल मध्ये चाल चाल ना, व्हिडिओ बनवत आहो.
उभा राहून चष्मा घेतला.
<laughs>
चष्मा दिली काय? ठेवली कुठं?
चष्मा घाल ना, चष्मा घाल.
माझं काय माझं काय
वीस वाला चष्मा आहे भाव किती मोठा. स्वयं पाटील बघू शकता अशा प्रकारे खूपच मागे येतो. त्याला आम्ही सांगतो स्वयंला फास्ट फास्ट चाल, पण तो आमचा ऐकतच नाही यार. नादात लागून <laughs> तर काय बॉडी बॉडी आमची नाही आहे, बॉडी आजू द्यायची त्याला विचार.
आकाश बॉडी कशी बनवायची तुम्ही मला मोटिवेट करू शकता का? त्याच्या पोटे दिसता, त्याच्या पोटे दिसता.
तुम्हाला जर काही कार्ल्याला यायचं असेल ना तर पावसाळ्यामध्ये आहे, कारण की पावसाळ्यामध्ये इकडे व्ह्यू असतो एकच नंबर.
स्वयं पाटीलला मानलो आपण, कारण की स्वयंचा जो नवस होता ना तो फेडण्यासाठी स्वयं स्वतःहून डोक्यावर चालत आहे. आणि अजून आत्ता अशी अर्धा गट चढले ना आपले ब्रो हेल्पसाठी त्याच्या. पाच पायरी मंदिर पार केलंय आणि स्वयंला आपण मानलो, कारण की हँडसअप स्वयंला, कारण की स्वयंचा जो नवस आहे ना तो नवस फेडण्यासाठी स्वयं स्व- स्वतःहून झुकून अक्षरशः झुकून गेला डायरेक्ट, कारण की डोक्यावर तो चालत आहे, एक नंबर वाटतं. आणि स्वयंला स्वयंचा आम्ही खूप जास्त काय सपोर्ट करतो स्वयंला.
सपोर्ट करतो स्वयंला आपण.
नाही त्या आम्ही हा नवस आम्ही नाही करू शकत, तो फक्त स्वयं पाटील करू शकतो.
स्वयं पाटील करू शकतो.
जर केला तर साहिल पाटील करू शकतो एक टायमाला, नाही का?
ना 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 आम्ही कोणीच नाही, पाच कोंबडं देऊ आम्ही.
फक्त स्वयं करू शकतो. आम्हाला कोण आम्हाला नाही जमणार. इकडे बघा रोहित ब्रो, इकडे बघा, इकडे बघा गाईज, पोहोचलो आता फायनली, थोडंच बाकी आहे. आणि स्वयंची जी इच्छा होती ना मनात ती स्वयंने पूर्ण केली ना.
कोणला झोपून ते लवटल्या
नवस नवस पूर्ण केलं स्वयंनी, पूर्ण होईल आता थोडासा फक्त, काय नाही काहीतरी आता वीस पंचवीस पावलं आहेत देखील, आणि तेवढंच आपलं स्वयंचं नवस पूर्ण होणार.
संकेत पाडेल नंबर येतोय ना.
आपलं स्वयंपाटीवरती एंटर झालाय. आता बघू शकता, तुम्हाला थोडंसं दाखवतं गडावर, कारण की ना आम्ही आता खूप जास्त दमलोय ना, म्हणजे आम्ही नाही दमलो, स्पेशल करून आपलं स्वयं दमलोय, कारण की त्या खालची पायथ्यापासून तर आईच्या गाभाऱ्यापर्यंत डोक्यावर चालत आले आणि खूप मोठी गोष्ट आहे, कारण की स्वयंचा नवस होता ना तो आज पूर्ण झालेला आहे देखील. वरती बेंड वगैरे आहेत देखील, आणि थोडासा नाच वगैरे डान्स वगैरे करू, दर्शन बघूया भेटतं का नाही, कारण की खूपच जास्त गर्दी आहे देखील. गाईज finally पोहोचलो आईच्या गाभाऱ्यामध्ये. गाईज <laughs> फायनली पोहोचलो वरती. आपल्यासोबत बाहेर पडलेलो नाही, कारण की बाहेरवरती गाडी घेऊन आलता.
नमस्कार, आता आम्ही आलेलो आहोत कार्ले डोंगरावर आणि आता आणि आता नक्कीच नक्कीच
नमस्कार. नक्कीच खूप जास्त आता डान्स करायचा आपल्याला, बेड वगैरे वाजतात देखील, खूपच जास्त मजा येणार आहे देखील.
नक्कीच नक्कीच मच्छिंद्र पाटील
आणि आपल्या स्वयंला मानलो, कारण की स्वयं आपल्या खालच्या पायथ्यापासून चालत आले. इकडे बघा
हाऊस केली पोराने, हाऊस
दीड तास
खूपच माझा हाऊस नाच केला, नाच हाऊस केली यार.
पोराने हाऊस केली, हाऊस.
आम्ही सातला स्टार्ट केलता, म्हणजे सातला दोन मिनिटं बाकी होते ना तेव्हा आम्ही स्टार्ट केलता. बघू शकता आठ वाजून एकोणतीस मिनिटं झाले, म्हणजे दीड घंट्याने पोहोचलो. तर आता आलं कारल्याला. ए! तर स्वयं तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही एवढं चढलं
तुम्ही येवा असाच.
तर ना? आता स्वयंची बाईट आहे ना आपण नंतर पूर्ण झाल्यावर घेऊया, कारण आता तो स्वयं काहीच बोलण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये आणि खूप जास्त इकडे.
आईल वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईल वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला.
आणि आपल्यासोबत आपले संकेत भाऊ पण आहेत, ते लवकर आले थोडे, तर ठीक आहे. दर्शन घेतला तुम्ही ना? दर्शन घेतला.
दर्शन भेटला.
एक नंबर वाटला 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 ना रे संकेत, भारी वाटला सण तुला.
कर ना आता, कर ना मग.
ए संकेत, तो भारी वाटला सीन. हा कडक.
आपला भाऊ भेटले.
वर्साचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईल वर्साचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या कार्ले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या कार्ले गडाच्या आई एकवीरा.
हाय माऊलीचा उदो उदो,
गावली कोल्यांचे जाल्याला मासोली जायली धंद्यान बरकत त्यांना.
हाय माऊलीचा.
गावली कोल्यांचे जाल्याला मासोली जायली धंद्यान बरकत त्यांना. आईल वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईल वर्षाचा नवस.
finally आपल्या भावाने आपला नवस पूर्ण केला आणि भावाला आणि भावा मला खूप जास्त प्राऊड वाटतं, कारण की त्याचा नवस पूर्ण झाला आज एक नंबर.
डन डन. बाय भाई, मी परका जाऊन घेतलं.
कारण की खूप जास्त मनपासून इच्छा होती भावाची आणि असं कंप्लीट झाला. भावा काय वाटतं तुला म्हणजे चढण्याची जी एक एक ऐक ना दोन मिनिटं सांग तुला कसं वाटतं.
मनाची शांती झाली आता.
हा तो फायनली आमचं दर्शन एक नंबर झाला. गर्दी तेवढी नाही आहे, म्हणजे गर्दी थोडीशीच, पण आम्हाला एकदम भारी जास्त दर्शन भेटला. कारण की स्वयं पाटीलचा नवस पण होता ना, नवस पण पूर्ण झाला आणि एक, एक नंबर आम्हाला सर्वांना दर्शन देखील भेटला. एक नंबर वाटला देखील. काय
बाबा लगे ढिंच्याक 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 ढिंच्याक.
आणि बाय पाटील स्वयं चालेल. finally आमचं दर्शन कंप्लीट आणि स्वयं पाटीलचा नवस पण पूर्ण झाला. एक नंबर बाबा, can do it.
Finally done.
हारबीर घालायला पाहिजे होता त्याची.
हे शर्ट घालू चल.
हो हे कारण हार घालूनच चढता.
हो खरा चल चल. पहिलाच पाऊस आला ना आम्ही आलो आता कारल्याच्या डोंगराला, नाही का दादा?
हा
पहिला पाऊस, पहिला नाही दुसरा तिसरा पाऊस असेल, पण एक नंबर दर्शन एक नंबर झाला ना आपला.
दर्शन एक नंबर झाला आपला, माहित आहे.
एक नंबर, एक नंबर दर्शन झाला. कारण की काही गर्दी आहे थोडीशी इकडे बघा, त्या साईडला गर्दी आहे थोडीशी, पण आम्हाला दर्शन एक नंबर भेटला देखील. एक नंबर.
येथे नाही सोडणार.
नवस झाला पूर्ण, आता डान्स.
सो आमचं आता फायनल दर्शन झाला, आता चाललो खालती. अजून कुठे प्लॅन आहे का जाण्याचा? टायगर पॉईंट वगैरे? टायगर पॉईंटला जायचं बहुतेक आम्हाला.